मंडळी, आज पाहूया केळीच्या पानातली वाडवळी पद्धतीने भरलेलं पापलेट रेसिपी.
नमस्कार मंडळी, आज आपण बनवूया केळीच्या पानात भरलेलं पापलेट. तर पापलेट बघा छोटी साईज मिळालेली आहे, तर मी ही स्वच्छ धुवून आणि कापून घेतले बघा अशा पद्धतीने मध्ये चीर पाडून घेतलेले आणि ह्याला मी थोडंसं मीठ आणि कोकमाचं आगळ लावून घेतलेलं आहे. एक दहा पंधरा वीस मिनिटं कोकमाचं आगळ आणि मीठ लावून ठेवायचे किंवा चिंच लावायचे किंवा लिंबूचा रस, तिघापैकी तुम्ही कुठलाही जे घरी असेल ते लावू शकता. आणि अशा पद्धतीने याला पंधरा वीस मिनिटं मॅरिनेट करून ठेवायचे. आता आपण मसाले काय काय घेतले आहेत ते पण पाहूया. लाल तिखट, हळद आणि मीठ घालून घेतलेलं आहे. लाल तिखट तुमच्या आवडीनुसार कमी जास्त घाला. अर्धा चमचा मी हळद घातलेला आहे आणि थोडंसं मीठ ह्यामध्ये पण घातलं, कारण मी पापलेटला पण मी मीठ लावलेलं आहे. आणि हिरवं वाटण घेतलेलं आहे, आलं, मिरची, लसूण आणि कोथिंबीरचं, आणि त्यामध्ये दोन चमचे मी ओला नारळ वाटून टाकलेला आहे मिक्स करून. म्हणजे मी ओला नारळ पण वेगळा वाटून ठेवते आणि एकत्र नंतर करून मग मी भाजीमध्ये घालते. मच्छीच्या भाजीला मी नारळ घालतो आणि हे आता भरलेल्या पापलेटसाठी पण नारळ हवा म्हणून मग त्याने त्यामध्ये मी दोन चमचे अजून नारळ घातले. असं करून हे टोटल तीन चमचे मी हे वाटण. आपल्याला काय करायचंय, आपल्याला हे केळीच्या पानामध्ये बनवायचंय. मग आपल्याला तेल वापरायचं, तव्यावर तेल घालायचं नाही. मग मसाल्यामध्ये मी हे एक चमचा एवढं थोडंसं तेल घालून घेते आणि मसाला ह्या तेलामध्ये मी मिक्स करून घेते, कारण बिलकुलच तेल नाही असं नको व्हायला, म्हणून मग मी, कारण आणि तेल हे भाजल्यानंतर जळूनच जातं, त्यामुळे थोडंसं तेल घालायचं. आता हे मसाला तेलामध्ये असा मिक्स करून घ्यायचा व्यवस्थित. बघा अशा पद्धतीने असा मिक्स करून घ्यायचा. बघा हातानेच मिक्स करायचा. आता आपल्याला हा मसाला पापलेटला लावायचा आहे, वाटणही भरायचं आहे, पण त्याच्या आधी आपल्याला हा मसालाही पूर्ण लावून घ्यायचा आहे ह्या फिशला. आतून बाहेरून दोन्ही साईडने लावायचा आहे, मधूनही थोडासा लावायचा आहे. मध्ये आपल्याला वाटण भरायचं आहे, पण आपल्याला मसालाही थोडासा लावून घ्यायचा आहे. थोडासा मसाल्याचा तिखटपणाही आपल्याला हवा मच्छीला, म्हणून मसालाही लावायचा आहे. आणि खूप छान असं हे पापलेट केळीच्या पानामध्ये भरलेलं पापलेट होते. आणि तुम्हाला मी तव्यावर तळलेलं पण भरलेलं पापलेट दाखवणार आहे. आता ह्यामध्ये तांदळाची पिठी, रवा काही नाही लावायचं नाही, कारण आपल्याला केळीच्या पानामध्ये बरोबर भरायचंय, बनवायचंय म्हणून. तर अशा पद्धतीने सगळ्याला मी लावून घेते.
मंडळी, व्हिडिओ कुठेही स्किप न करता पूर्ण पहा, तरच तुम्हाला ही रेसिपी अगदी व्यवस्थित बनवता येईल.
आता आपल्याला काय करायचं आहे, आता हे वाटण आहे ना, त्यामध्ये थोडासा मसाला उरलेला ना, त्यामध्ये पुन्हा ते वाटण घालून घेतलं आणि हा वाटण ह्यामध्ये असं व्यवस्थित असं मध्ये भरून घ्यायचंय.
मंडळी, ही रेसिपी आमची वाडवळी पद्धतीची रेसिपी आहे.
आता मंडळी काय करायचंय, आपल्याला हे पापलेट असं केळीच्या पानावर असं क्रॉस ठेवायचंय आणि आपल्याला केळीचं पान असं पूर्ण फोल्ड करून घ्यायचंय. अशा पद्धतीने फोल्ड करून घ्यायचंय आणि आपल्याला हे बांधून घ्यायचंय. बांधून कसं घ्यायचं तेही आपण पाहूया. बघा, केळीच्या पाटचा जो दांडा निघतो त्याचाच मी हा धागात करून घेतलेला आहे आणि त्यामध्ये मी हे बांधून घेते. बघा, अशा पद्धतीने अशा पद्धतीने बांधून घ्यायचे.
मंडळी, ही रेसिपी अगदी फिशचं तंदूर फिश असते ना तशा पद्धतीने ही रेसिपी होते. तुम्ही रेसिपी पूर्ण पहा म्हणजे तुम्हाला नक्की आवडेल. मंडळी, तुम्ही धाग्याने सुद्धा हे बांधू शकता. केळीच्या पानाला धाग्याने सुद्धा बांधून घेऊ शकता.
मंडळी बघा, तिन्ही पापलेट मी अशी बांधून घेतलेली आहे. आणि मंडळी, तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल, माझे चॅनल subscribe केलं नसेल तर प्लीज subscribe, लाईक आणि शेअर करायलाही विसरू नका. आणि आता ही मी तव्यावर ठेवून घेते. ते आता आपल्याला पुढे मी कशा पद्धतीने ठेवते ते तुम्ही पहा. मंडळी, मी तवा ठेवून घेतलेला आहे, पॅन ठेवून घेतलेला आहे गॅसवर. आणि पॅन मी काय एकदम चांगला नाही घ्यायचा कारण ते करपला जातो, म्हणून आपल्याकडे थोडासा असा कोटिंग गेलेला असेल तोही वापरला तरी चालेल, कारण एकदम चांगला वापरला तर त्याचं कोटिंग खराब होतं. म्हणून मी हा अशा पद्धतीने पॅन पॅन घेतलेला आहे. आणि हा केळीचं पान माझ्याकडे जे अगोदरचं होतं ते मी केळीचं पान एक ह्यामध्ये खाली घालून घेतलेलं आहे. तुमच्याकडे ताजं असेल तर ताजंही घातलं तरी काही हरकत नाही. ह्या पानावर हे तळलेले मी सुरुवातीला दोनच घालून घेते कारण मावणार नाही तव्यामध्ये, म्हणून मी सुरुवातीला दोन घालून घेते, नंतर मी एक दुसरा तळून घालून घेईल. तर हे मी दोन पहिले घालून घेतलेले आहेत. आणि गॅसची आच मी थोडीशी आता सुरुवातीला ना एक दोन मिनिट फुल ठेवायची, नंतर मीडियम करायची, मंद करायची, मीडियम टू लो एकदम अशी करून घ्यायची. आणि त्यावर झाकण ठेवायचं. झाकण पहिले ठेवायचं कारण मासे व्यवस्थित मध्ये शिजले पाहिजेत म्हणून झाकण ठेवायचं. आणि आता व्यवस्थित लालसर पानं होईपर्यंत आपल्याला हे भाजून घ्यायचंय आणि मंद आचेवरच करून घ्यायचंय. मंद आचेवर केल्यामुळे मध्ये पानही जास्त करपत नाही आणि आतला पण भाज मासा आहे तो व्यवस्थित शिजला. मंडळी बघा, जे वरती झाकण ठेवलंय त्यावर बघा असं पाणी साचलं, म्हणजे त्याला स्टीम पकडली आणि आता हे व्यवस्थित शिजलं जाईल. आणि मसाल्यामध्ये तेल का घालायचं, कारण मच्छीला थोडंसं तेल हवं, एकदमच बिना तेलाचं मच्छी नाही खायचं, मग ते थोडंसं हिमूस लागतं, म्हणून मग थोडंसं तेल घालून आणि मग ते फ्राय केल्यासारखी पण त्याला टेस्ट येते, म्हणून मग थोडंसं मसाल्यामध्ये तेल घालून मगच तो मसाला त्यावर चोळायचा. बघा मंडळी, आता आपण झाकण काढून पाहूया. बघा मस्त स्टीम पकडलेली आहे बघ. आणि आता ह्याला पलटी करून घेऊया. आता परत ह्यावर झाकण घालून घ्यायचे. बघा मंडळी, मस्त असं कुरकुरीत असं हे पान झालेलं आहे, म्हणजे हे खालचा पार्ट आपला हा शिजून झालेला आहे. आता आपल्याला परत पुन्हा पलटी करायची. मंडळी बघा, पानं व्यवस्थित लालसर काळपट झालेली आहे आणि आता आतली मच्छी पण शिजलेली असणार. वेळ थोडा जास्त लागतो पण ही रेसिपी टेस्टी होते. अशा पद्धतीने बनवून बघा, तेल पण खूप कमी शरीरात जातं आणि भाजल्यासारखी टेस्ट येते. तर आता मी हे बंद करते आणि तुम्हाला एक उघडूनही दाखवते. मंडळी आता आपण एक ह्यातलं ओपन करून घेऊया. हा धागा आहे, हा केळीचा धागा जो असतो ना तो लगेच तुटला नाही जात, कैचीने कापून घ्यायचा. आणि बघा पान पण कसं एकदम कुरकुरीत झालेलं आहे ते बघा. आणि बघा मच्छी पण बघा मस्त अशी, हे बघा मस्त अशी भाजलेली आहे बघा. बघा मस्त अशी भाजल्यासारखी झालेली आहे बघा. जशी आपण भाजून बनवतो तशा पद्धतीने हे मस्त असं भरलेलं पापलेट झालेलं आहे बघा. बघा मसाला पण भरलेला आहे तो बघा मध्ये. या मंडळी मग भरलेलं पापलेट खायला.